नमस्कार, मी सौ पूनम विनोद साकुरे, रियांश मल्टी ट्रेडमध्ये डायरेक्ट सेलर या नात्याने काम करत आहे प्रतिभा चौधरी मॅडम यांच्या टीममधून. तर मी या दादांना डायलिसिस या आजारासाठी एक महिन्यापूर्वी आपलं रियांश अमृत ज्यूस दिलं होतं, तर त्यांना काय फरक पडला हे त्यांच्याकडूनच ऐकूया. तुमचं नाव सांगा.
विजय पांडुरंग मानकरी.
हां, मग तुम्हाला त्रास काय होता?
त्रास म्हणजे डायलिसिसचा त्रास आणि किडनी खराब झाल्यामुळं लघवीचं प्रमाण कमी प्रमाणात झालं. मग आता ते औषध घेतल्यानंतर लघवीचं प्रमाण बी वाढलं आणि अशक्तपणा आणि जे काही अंग दुखणे वगैरे काय होतं त्याचं प्रमाण अजून कमी झालं.
हां, जेवण व्यवस्थित होतं?
जेवणाचं प्रमाण बी वाढलं.
जेवणाचं प्रमाण हां, अजून?
पहिल्यापेक्षा भूक जास्त लागते. आणि आता काय आता
Weakness म्हणजे मी झोपून होतो तर बाबा मी आता काम करायला लागले.
आता काम बी करण्याची क्षमता वाढली.
म्हणजे इच्छा वाढली. हां.
आणि चालण्याचं प्रमाण आहे, धाप पडण्याचं प्रमाण बी कमी झालं.
ओके. डोळ्यात टाकताय तुम्ही?
डोळ्यात औषध टाकतो ना, डोळ्यात औषध टाकल्यामुळे थोडं दिसण्याचे प्रमाण वाढलं.
व्यवस्थित झाले. हां, रियांश अमृत ज्यूस सगळ्यांनी घ्यावा असं तुम्हाला वाटतंय?
आता असं वाटतं की आता हे जे औषध आहे, ज्याला कोणी डायलिसिस किंवा किडनीचा आजार असेल त्यांनी जाणीवपूर्वक हे औषध घ्यावं.
दुसरे काय हां, ठीक आहे.
ज्याने ते फरक पडतो आणि जीवन आपलं चांगलं सुरळीत राहतं.
ओके, धन्यवाद.